उद्या श्रावण महिन्यातला पहिला श्रावण सोमवार जो आहे तो आहे आणि या दरम्यान सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर मंदिरामध्ये मोठी गर्दी जी आहे ते प्रभू वैद्यनाथाच्या देवस्थान परिसरामध्ये देखील मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते. याच आता रात्रीपासूनच जे आहे ते भाविकांची मोठी रिंग जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर इतर भाविक जे आहे ते दुसऱ्या रांगेमध्ये शिरू नयेत याच्यासाठी देखील चोख नियोजन जे आहे ते देवल कमिटीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं आहे. मधली देखील परिस्थिती जी आहे ते सेम तशीच आहे, तशीच बॅरिकेटिंग जे आहे ते चोखपणे करण्यात आली आहे. माझ्यासोबत बरेच भाविक जे आहे ते दर्शन करून आले आहेत. मधली एकदम नियोजन कसं आहे, बॅरिकेटिंगची सोय वगैरे कशी करण्यात आली?
चांगलं चांगलं चांगलं.
बर, दर्शन वगैरे घेताना काही अडचण वगैरे?
काहीच नाही, सध्या मोकळं दर्शन चालू.
बर, पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त वगैरे दिसून आला तुम्हाला?
अजून तर काही नाही, पण इथून पुढे येईल.
बर, काही म्हणजे पोलीस बंदोबस्ताची गरज लागू शकते असं वाटतंय तुम्हाला?
लागू शकते.
कुठून आले तुम्ही?
आम्ही बिदर, कर्नाटक, बिदर आलो.
बर बर, काही कमतरता भाविकांना वगैरे काही अडचण वगैरे होण्याचा विषय काय?
खूप छान आहे यावेळेस गेल्यापेक्षा.
कहाँ से है, कहाँ से है?
बिदर.
बिदर, बिदर से. बर, नियोजन करे वाला है कमेटी ने, कैसा है?
नहीं, बहुत अच्छा किया, जो भी डायरेक्शन है बहुत अच्छा किया।
हाँ, पुलिस प्रशासन का बंदोबस्त वगैरह दिखाई दे रहा है यहाँ पे?
कहीं कुछ जाना है कहाँ अंदर बंदोबस्त नहीं है।
दिखाई दे रहा है. अभी 12 उधर एक जगह दिखा.
जरूरत पड़ेगी ऐसा आप दिखाई?
जरूरत पड़ सकता है, कल से पड़ सकता है, क्योंकि कल से श्रावण मास का पहला सोमवार है, तो मेरे हिसाब से होना चाहिए, तो बंदोबस्त होना चाहिए।
हाँ, इससे पहले हाँ, गए साल की तैयारी और ये साल की तैयारी क्या फर्क?
आए थे था तो कौन था। नहीं, अभी तो सावन शुरू नहीं हुआ ना, तो तैयारी का कुछ ऐसा नहीं है।
ये बैरिकेटिंग जो है वो लाइटिंग वगैरह दिखाई?
चेंजेस है, बहुत चेंजेस है.
अच्छा है।
गए वर्ष में बहुत चेंजेस है. क्लीनिंग सब क्लीन, मंदिर बहुत कलर करे, सब करे, क्लीन करे, सब बहुत अच्छा करे.
व दर्शन वगैरे करून आलात तुम्ही?
हो, दर्शन झालं.
बर, कशी तयारी वगैरे कशी?
एकदम व्यवस्था एकदम बेस्ट, एकदम छान. ते आता सोमवार आहे, श्रावणी सोमवार.
पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्ताची गरज लागू शकते आता सध्या तर पोलीस बंदोबस्त दिसत नाही असं.
बरोबर, ते ते रात्री 12च्या नंतर सुरू होईल त्यांचा बंदोबस्त वगैरे. इकडे पासेसची व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त रात्री 12च्या नंतर चालू.
मागच्या वेळेसच्या परिस्थिती आणि सध्याची परिस्थिती भाविकांची दर्शन वगैरे घेण्याची एकंदरीत काही फरक वगैरे तुलनात्मक जाणवणार?
यावेळेस सगळं सुटसुटीत आणि सगळ्यापैकी व्यवस्थित आहे सगळ्या.
यावर्षी पाऊस जो आहे तो चांगल्या पद्धतीनं पडत असल्याचं देखील चित्र पाहायला मिळतं.
काय मिळतं.
मात्र एक भाविकांच्या मनामध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळतं.
काय आहे, वातावरण आनंदाचं आहे, उत्साहाचं आहे, व्यवस्थित.
देवल कमिटीच्या वतीने जे काय त्यांचे कर्मचारी वगैरे आहेत ते व्यवस्थित सर्व्हिस वगैरे देतात दर्शनासाठी वगैरे?
हो, सगळी सगळी झाली तिथं. हा, दर्शनासाठी एकदम प्रॉम्प्ट व्यवस्था केलेली आहे, चांगल्यापैकी हे झालेले आहे.
काही आणखीन काही भर वगैरे पाडावे असं वाटतंय तुम्हाला? लाईटची वगैरे व्यवस्था कुठं?
नाही, सगळं क्लीन, सगळं स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे. कसल्या प्रकारचं अजून म्हणजे हे करण्यात काही माझा नाही.
स्वच्छतेच्या संदर्भात काही निदर्शन केले?
नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
तर हे आहेत भाविकांच्या प्रतिक्रिया आणि माझ्या बॅकसाईडला जर बघितलं, जयंत तयारी जी आहे ते देवल कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. मात्र उद्याचा माहोल नेमका कसा असणार आहे? मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आहेत ते राज्यातच नाही तर देशभरातून वेगवेगळ्या भागातून हे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येणार असल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. मात्र आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त जरी आता पाहायला जरी मिळत नसला तर उद्या पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त देखील असू शकतो. तर आता पोलीस प्रशासनाकडून नेमकं कशी तयारी करण्यात आली, किती पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त उद्या तैनात करण्यात येणार हे मात्र प्रश्नार्थक चिन्हच यावर उपस्थित राहते. त्यांच्याकडून काय माहिती मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जे CCTV कॅमेऱ्याची नजर देखील पूर्ण भाविकापर्यंत असल्याचं देखील चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणि याच दरम्यानचे श्रावण सोमवारानिमित्त, पहिल्या श्रावण सोमवारानिमित्त असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.